आयला राव, सायकल कुठे गेली माझी? दरवेळेस तुम्ही सायकल झाडापाशीच लावित असतो. आयला राव, आज कुठे गेली सायकल? हो आयला इथं बी नाही. आयला मग सायकल गेली कुठं? कोणी नेली बिली तर नाही ना? आयला राव, बघावं लागन सायकलीला कुठे ती. आयला कुठे गेली असनकडे सायकल माझी? इकडे आहे का बघू. ए, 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 अरे मी नाही. अरे पटांगणात बसायचं ना, झुडपत कोण बसतंय वय? आयला इथं बी नाही बाबा. तात्या, ओ तात्या, तात्या, ओ.
काय कोण आहे?
मीच आहे नंदे, बाहेर या.
आलो आलो. कर ना
सर
काय बघतोय?
नाही, ती माझी सायकल दिसली का हो तुम्हाला कुठं?
तुझी सायकलीला राखण राहिलोय मी. मला काय माहिती तुझी सायकल? तर बघ तिकडे कुठे असेल. हे येतो नाही माहिती मला, जा.
नाही का माहिती मग तुम्हाला? आयला मग कुठे गेली असं मग माझी सायकल?
ए, इकडे इकडे इकडे.
<laughs> कुठे आहे माझी सायकल?
अरे आता मला आठवलं, काल रात्री मी बसलो होतो जेवण करून इथे निवांत.
आहे का तुमच्याकडे?
तुझ्या घरापाशी बाबाजी लय वेळ घुटमळत होता बघ. मला डाऊट आहे, नाही नाही खात्रीच आहे, त्यांनी तुझी सायकल चोरली असेल.
अण्णांनी?
त्या हा ते माझ्या बायकोच्या इलेक्शनला तिला पाडण्यासाठी त्यांनी खर्च केला ना, ती वसुली करायचं काम चालू केलंय त्यांनी. ती तुझी सायकल विकल, पता बी लागत नाही भंगारवाल्याला. जा लवकर, भंगारवाल्याला विकून बसल त्याच्या आत जा.
आयला म्हणजे बाबजी अण्णांनी लय गेम केला म्हणायचं माझ्यावर. हा?
हा, मग ते वाटतंय तुम्हाला तसा माणूस नाही, लय चाबर आहे ते. मी त्याला लहानपणीचा मित्र, मी त्याला चांगला ओळखतो.
नाही पण मी बी लय जवळच मानित होतो त्यांना.
असं ना, आता जा आणि घे सायकल त्यांच्याकडनं.
हम्म,
हा
बघतो आता अण्णाकडे बघतो मी, नसतो सुट्टी देत अण्णाला. हम्म, बरं झालं तुम्ही सांगितलं. हम्म, येऊ का?
हा.
आईला गाड्यांनी सगळी कामं तशीच ठेवल्यात, गुरांना खायला टाकलं नाही, गुरं बी सावलीत बांधल्यात का नाही काय माहिती. या गाड्यांचा गडी बनून मलाच काम करायला लागते. काय करावं आता?
अण्णा तुम्ही हे चांगलं केलं नाही. अहो तुम्हाला मी माझ्या काळजातलं मानलं होतं, पण तुम्ही आता तू गरीबाच्या वस्तू चोरायला लागलात. गरीबाच्या वस्तू सुद्धा पुरवणार तुम्हाला. हे
हे बघ नांद्या, आधीच आहे ना आमच्या गाड्यानी आहे ना काम केलेले नाहीयेत. ही ही- ही चारा दिसतोय तुला, सगळा तसाच पडलेला आहे.
हा.
गुरं मलाच बांधायला लागणार आहे. एवढं माझ्या मागे याप असताना तू काय चालवलंय माझ्या मागे? काय चालवलंय काय? हा?
अहो माझी सायकल चोरली तुम्ही.
तुझी सायकल चोरली?
हा.
येऊ चल चारा, चल टाक गुरांना.
हा हा, मी का अरे, माझी सायकल बघ सांगा आधी.
तुझी सायकल मला कशी माहिती असणार?
मी आहे नंद्या, आता काय बी होऊन द्या. अहो मला सगळं कळलंय.
तू नंद्या काय बी होऊन द्या, ये चार कामं करू लाग माझी.
हा हो.
चल टाक त्या गुरांना खायला, जा गुरांना पाणी पाज.
अरे, हम्म, पण मला कळलंय सगळं.
कोणी सांगितलंय तुला?
मला त्या तात्याने सांगितलंय.
सुनील तात्या?
हा.
अरे त्यांनी चोरली असन, निम्म खानदान चोरटच होत त्याच. आणि तू माझ्यावर आरोप करतोय त्याचं ऐकून तू.
आहे राव राव तुमचं बरं आहे राव. ते म्हणते तुम्ही चोरली, तुम्ही म्हणता त्यांनी चोरली. अरे मग माझी सायकल गेली कुठे? का जादूनी गायब बियब झाली काय?
आता ते मला काय माहिती असणार बाबा, एक तर माझं आहे ना डोकं आधीच आउट झालेलं आहे बरं का, मग तुला बी नाही माहिती. बापजी अण्णा आणि दिन तुला इथंच खन्ना खन्ना
हा मग माझं बी नाव नंद्या. आता जे होईल ते काय बी होऊ द्या.
काय बी होऊन मग इथं डोक्याचा बार ओढलाय आधी.
I- I- अण्णा मी बी स्टेशन मध्ये मी बी बर का हा.
गुरां टेन्शन मध्ये तू, मग जा पळ, पहिले इथून निघ.
मग मला सायकल हुडकायची, माझी सायकल हुडकीतच असतो मी. हा.
चला खटपट कर झटपट वीस रुपये दाढी.
ऐ, निल्या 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 थांब थांब, निल्या निल्या थांब
कर.
थांब.
बोल काय करायचंय?
निल्या मला माहिती तुला गावातल्या सगळ्या खबऱ्या माहिती असतात हा?
हा मग निल्या गावचा कटिंग वाला म्हणजे गावचा सेटिंग वाला.
माझी सायकल चोरीला गेली आणि तुला शंभर टक्के माहिती आहे माझी सायकल कोणी नेली ती.
हम्म.
कोणी नेली माझी सायकल सांग बरं. हा कोणी? आईला याला माहिती, ही सायकल कडे घेऊन जायला विचार करू करू. सांग लवकर.
ए
ए, अरे
ए अरे इकडं काय माझ्या माग माग तुझं?
अहो, काय, सा- सायकल कुठे आहे माझी?
अरे मला नाही माहिती बाबा तुझी सायकल.
म्हणजे तुला माहिती नाही माझी सायकल कुठे आहे? अरे मगापासून काय टाइमपास बिपास लावलाय का काय?
अरे अरे मला नाही माहिती नंतर तुझी सायकल कुठे आहे.
आईला म्हणजे मगापासून मी तुझ्या माग माग फिरतोय. अरे म्हणजे माझा टाइमपासच झाला ना.
ए, हाणो हाणो ए अरे हाणतो कसा हाणतो कसाला हाणतो कसाला मला तू?
हा मग लागतंय ना लागतंय ना. मग सांग माझी सायकल कुठे?
लागलं माझ्या हाताला. मला नाही माहिती. मी काल त्या सरपंच बायला आणि त्या गोट्या टिंगरेला तुझ्या घराकडे हिरताना बघितलं होतं मी. त्यांना जाऊन विचार.
हा? माझ्या सायकलवर अरे किती जणांची नजर आहे. माझ्या सायकलला आता पोलीस संरक्षण द्यावं लागेल, त्याच्याशिवाय माझी सायकल वाचणार नाही इकडे.
ते तुझा तुझा प्रश्न आहे, तू तिकडे काय पण कर, जाय बरं इथून तू.
सरपंचीन बाईला बघतो तू मोकळा तो.
बावळाटीला काय?
नंद्या, तुझी ती पंपची सायकल का?
हं? हो.
ती गांजलेली तुझी सायकल का?
हा.
आणि तिला भंगारात वीस रुपये किंमत नाही, ती तुझी सायकल का?
हो.
ती काय सरपंच बाई चोरली तुला असं वाटतंय?
मग चोरली चल.
अरे सरपंच बाईला साडी चालवत तर येईल का ती सायकल?
अरे काय सांगतायत नाही, नवीन जमाना झालाय.
काय नवीन जमा झालाय?
हा, कशावर बी चालू शकते सायकल.
ए तू काय डोक्यावर पडला काय? कशावर झाला तरी? काय ते येडा तू, सरपंच बाई आहे ती आणि तुम्ही भंगार सायकल काय चालवीत नवीन?
कशाला चोरली?
ए बाबा आम्ही नाही चोरली, कळलं का?
मी कशाला चोरू तुझी सायकल?
हा?
नाही, आता निवडणुकीला खर्च जास्त झाला असेल ना, त्याचा वसूल करून घ्यायचा असेल तुम्हाला.
ए बाबा, मी कुठं निवडणुकीला खर्च केलाय तेव्हा? मला लोकांनी निवडून दिलंय.
लोकांनी निवडून दिले तुम्हाला.
मग
ते सायकलला शिट तर आहे का?
हम्म?
चला सांगायला.
आहे ना बरोबर. मी आहे ना रोज माझी सायकल ती माझ्या दारात लिंब नाही का त्याच्या बुडाला लावित असतोय.
हा.
अरे आज बघितलं तर सायकलच नाही राव. कुठे गेली असेल सायकल? गोट्या कुणी नेली असेल रे माझी सायकल, माहिती का तुला?
ए आम्हाला काय तेवढीच काम आहे का? ग्रामपंचायती कामं सोडतो आणि तुझी सायकल इंडियात बस, सुरीच बसतो इंडियात. ए, तर वाक्यात
आम्हाला नाही माहिती सायकल कोणी नेली. क- चला काम इथली ग्रामपंचायतीत.
चला.
बरोबर. तुम्ही नाही घेतली पण तात्या अख्ख्या गावात फिरलो पण कुणीच गुन्हा कबूल करी नाही.
नंदू बाळा, तू येडा का खुळा?
हम्म? काय झालं आता?
अरे जर पोलिसांनी एखाद्या चोराला पकडला तर लगेच तो म्हणतो का, नाही साहेब नाही साहेब मी चोरी केली, मी चोरी केली, मी देतो परत देतो परत. पोलीस त्याला चांगले चार निबार रट्टे देतात ना, तेव्हाच ती पोपटासारखा बोलतो आणि कबूल होत असतो. तू एक काम कर, बाबाजीकडे जा, उरावर बस, चार पाच शिव्या हसार चांगल्या मजबूत आणि दे दोन चार रट्टे, बघ कसा पोपटासारखा बोललेला आणि त्याच्या घरातनं सायकल काढून दिली.
हम्म.
हम्म, का तू?
तात्या मला एक प्रश्न पडलाय.
हा काय?
अ, अण्णा आणि तुम्ही खरंच लहानपणीचे मित्र आहेत का हो?
होय मग लंगोटी यार होता आम्ही.
नाही, तुम्ही दोघं एकमेकाला हाणायचे सल्ले द्यायलाच म्हणून म्हणलं मी. तुम तुम्ही म्हणता त्याला हाना, ती म्हणते तुम्हाला हाना.
त्याचं कसं आहे नंदू बाळा, मित्र आम्ही लहानपणीची, लंगोटी यार, सगळं खरंय, पण तुझ्यासारख्या गरीब गरजू माणसाची सायकल चोरून त्याला त्रास देण्याची क्रूर कृत्य मला सहन होत नाही रे.
हम्म.
लय वाईट वाटतं मला. दुसरं काय कारण नाही. हा दुसरं काय केलं असतं ना बाब्याने तर म्हटलं असं जाऊन दे आपला मित्र आहे. पण तुझ्यासारख्या चांगल्या माणसाची अशी फजिती करणं, त्या तुझी सायकल चोरणं ही माझ्या बुद्धीलाच पटत नाही. तू आता एक काम कर, इकडं तिकडं कुठं न बघता नीट बाबाजीच्या उरावर जाऊन बस, चार पाच मजबूत शिव्या हसड, दोन चार रटे दे, तुझं काम झालं, सायकलच मिळाली तुला बघ.
हम्म. चला तात्या, तसंच करतो मी आता.
हा जा जा जा. हा हम्म.
हम्म?
आणि ऐक, ए नांद्या नांद्या, दोन रटे माझ्याकडून पण दे दे.
काय? बर बर.
हा दोन माझ्या नावाने दे चल.
हा
मा- माझ्या उराव बसणार होय तू? हा? आता तुला सोडत नसतोय जुराळा, मला माराय निघला तू.
अरे तुझ्या त्या लहानपणीच्या मित्रांनी सांगितलं मला.
अरे मित्र नाही, शत्रू आहे माझा तो एक नंबरचा. त्याला तो आता
तो तो सायकल चोरली नाही माझी.
अरे सकाळी सांगितलं ना मी नाही चोरली म्हणून.
मग मला जाऊ दे ना इथून.
नाही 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 नाही, असा कसा जाऊ दे तुला? माझ्या चोरीचा आरोप करतो ना तू. चल आता मला काम करू लागित.
उठ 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 उठ. ए, माझं नाव नंद्या आणि मला इथून लवकर जाऊन द्या ना.
असा कसा जाऊन द्या? आता चार पाच काम होऊन द्या. चल काम करू लाग मला इथं.
कम काम करू का?
हा उचल उचल ते, चल उचल उचल. नाही नाही, कुठे टाकायचे म्हणजे मला टाकतो का आता?
कुठं टाकायचे? हा?
जा तिकडे गुरांना टाक. ए,
चला नंदू शेठ, चला
अरे मग सकाळीच सांगायचं मला सायकल माहिती म्हणून. मी दिवसभर किती फिरलोय.
चला चला.
हा कुठे आहे माझी सायकल? ए, ए, हाणू नको ए, ए बाबा चड्डी नको काढू. अरे चड्डी नको हात लावू माझ्या. ए, नको.
सकाळपासून सांगतोय नाही माझ्याकडे, नाही माझ्याकडे, सतरा बाळा येतोय आणि मला याच्यात सायकल बघितली का, सायकल बघितली का, सात चोपील ना धना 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 करून
मग सांगायचं ना आधी मला माहिती नाही म्हणून. चड्डी काढायचं काय कारण आहे तुला?
चड्डी काढायचं.
मग
अरे मी चड्डी तुझी वस्त्राने कापून बी काढीन, तुलाही नको नादाला लागू. पळे लागतोच का नाही? नील्याच्या नादी लागतंय.
ओ सरपंच बाई बाहेर या.
मीटिंग चालू आहे फोनवर, जरा पुन्हा या.
अहो तुमचा पीए बोलतोय गोट्या टिंगरे, बाहेर या तुम्ही.
तुम्ही आहेत का? मला वाटलं कोण आलंय की.
खरंच मीटिंग झाली होती?
नाही नाही, ते काय झालं, सकाळपासून ग्रामपंचायतीत होते ना, नुसती काम होती माग, भूक लागली होती, मग घरी आले म्हणलं काहीतरी बनवा, त्याच्यासाठी लसण सोलत होते.
अहो गावात त्यांना ते सायकल चोरी गेली, त्याने अख्खं गाव गोळा केले आणि झाडावर चढले आणि म्हणते माझी सायकल नाही गावली तर झाडावर उडी मारील.
अयो, आता हे काय नवीनच प्रकरण.
बरं चला तुम्ही लवकर, नाही तर बरं वाईट होईल.
बरं बरं थांबा, हे ठेवते, निघू लगेच. लयच अवघड आहे बाबा. चला चला.
मारू का उडी? मारू खाली? हा.
नंद्या खाली ये, मरशील बिरशील, ये गपचूप खाली.
एक तर माझी सायकल, मी गावातल्या लोकांना विचारायला गेलो तर गावातल्या लोकांनी मला जनावरांनी मारलंय, माझा फुटबॉल करून टाकलाय सगळा. त्याला विचारायला गेलो की ते हाणतंय, त्याला विचारायला गेलो की ते हाणतंय. काय लावलंय आपल्या गावात हे?
बघितलं का काय लोक झालेत खुशाल. कुठल्या नालायकांनी मारलं तुला?
अहो तुम्हीच मारलं पहिल्यांदा.
बघा बघा, तुम्हीच ना लागत.
अहो मग आता त्यांनी माझ्यावर डायरेक्ट सायकल चोरीचा आरोप केला आणि तुम्ही सांगितलं ना त्याला मी सायकल चोरली म्हणून.
काय? मी ना सांगितलं, मी फक्त सांगितलं की मी तिथं ढवळेला बाबाजीला पाहिलं, याचा अर्थ सायकल चोरली असे म्हणतं काय?
अ त्यो- अरे खरं काय आहे बाबा सांग तू. हे बघ ते तर असं म्हणते ते घालू तुलाच मी गोटा.
मग- बरं तुमच्या दोघांचे भांडणं झाले का? भांडणं झाले असले तर माझ्या सायकलचं बघा ना. हा सायकल हुडका माझी.
नंदू तू खाली ये आधी, बघू आपण काय ते, ये खाली.
खाली येत नसतो मी माझी सायकल सापडल्याशिवाय. मला माझी सायकल सापडून द्या.
बघा बघा, बाई माणूस सरपंच झाला तर गावाची वाट लागायला सुरुवात झाली. ही तर सुरुवात आहे, आता पुढे बघा काय काय होतंय ती. मी सरपंच होतो त्या साधी तुटकी चप्पल सुद्धा चोरीला जायची नाही, माहिती का?
अहो, काय असं बोलताय? आणि उद्या तुमचीच बायको सरपंच झाली असती मग मग चाललं.
तरी सुद्धा असं झालं नसतं. करून बघा माझ्या बायकोला परत सरपंच तुम्ही बघा.
अरे तुलाच करून पस्तावलंय गावात आणि तुझ्या बायकोला कुठं परत करत नाही?
काय बी बोलू नको बाबाजी, तुला सांगतोय बघ.
नाही नाही, काय करशील मग तू?
काय करशील म्हणजे?
या पटांगणात हिथंच मग आज होऊन जाऊ दे मग.
ये बर तू पण, मी पण वाटत बघू नये.
अरे फोडा टाळके फोडा एका मकाचे. अरे काय लावलंय तुम्ही गावात? अहो काय अहो डोके बाई तुमच्या देखत भांडणं करायला लागले ते. विषय पागायला लागलाय बरं काय. माझ्या सायकलवरून वेगळीकडे विषय जायला आहे. हा सायकलवर विषय मिटला पाहिजे.
नाही नाही, तू काळजी नको करू, आपण शोधू तुझी सायकल, तू फक्त खाली ये.
ये तू खाली,
हा मी खाली येत नसतो. हा हा मारू का खरंच?
नंद्या उडी मार.
खरं मारू का?
हा, मार.
मरशील.
सरपंच बाई, हे असलं शिकवलंय का तुम्ही पियला? लका दोन दिवस नाही राहिलं तर बिघडलंय तुमच्यापाशी.
मी नाही काय.
अरे अ, ग- ग- ग-
बाजूला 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 बाजूला.
आई
आईला ए
तू नेल ती काय चोरून सायकल?
अरे काय काळे निळे हा, सायकल चोरायला लागला तू लोकांच्या.
ऐकून घ्या, पहिले ऐकून घ्या. मी आता आपल्या गावचा गुत्तेवाला आहे का नाही, त्याच्याकडं दाढी कटिंग करायला गेलतो, तर त्यांनी मला सांगितलं काल हे महाराज रात्री तिथं ठॉय झाले, मरणाचं पेलं, त्याला सूद नाही, आणि तसंच घरी आलं, सायकल तिथंच लावली.
हा. आताच्या मायरा त्याच्या
आणि आम्हाला सांगतो होय रे गावभर गाव.
अरे खरं ए, ए थांब, माझा ऐका माझा ऐका माझा ऐका आधी मारू नका, माझा ऐका.
होत
हं, अम, खरंच मी रात्री ठोय झालो होतो, मीच सायकल लावली होती गुत्तेवर, विसरलो होतो मी.
वीस.
विसरलो. ए, नाही, हाण नका, हाण नका, हाण नका.
या खाली. हा.